मतदारसंघामध्ये चांगल्या शाळा नाही आहेत, पण मला जर संधी भेटली, तुम्ही जर मला गुलाल लावला तर मी आपल्या मतदारसंघाचा सर्वे करून जेथे ज्या ज्या ठिकाणी शाळा आवश्यक आहे का, कॉलेज आवश्यक आहे का, त्या प्रत्येक ठिकाणी मी कॉलेजेस, शाळा, इंग्लिश स्कूल, नर्सिंग कॉलेज मी उभा केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. हाही तुम्हाला मी तो शब्द देतो. त्याचबरोबर आज माझ्या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या नद्या आहेत, तरी पण माझा आज शेतकरी हवादिक झालेला आहे, प्रचंड आर्थिक टेन्शनमध्ये आहे, आर्थिक विवंचनेमध्ये आहे. याचं जर कारण काय असेल तर आपल्या नद्याला आलेलं पाणी पावसाळ्यामध्ये थेट त्या धनेगाव डॅममध्ये जाऊन मिळतं, पण माझ्या शेतकऱ्याला ते पाणी भेटत नाही. मी माझ्या मतदारसंघामध्ये जेवढ्या नद्या असतील त्या नद्याचा सर्वे करून त्या नद्यावर मोठमोठे केटीवर बंधारे बांधून, सिमेंट बंधारे बांधून मी प्रत्येक नदीचं पाणी थांबवून माझ्या सर्कलच्या सगळ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना त्याचा लाभ मी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्या मतदारसंघाचे बंधारे उभे राहिले तर आपलं शेतकऱ्याचं जीवनमान उंचावल्याशिवाय राहणार नाही. त्या बंधाऱ्याच्या माध्यमातून आपल्या सर्कलमध्ये जे विहिरी असतील, बोर असतील, त्यांची पाणी पातळी उंचावल्याशिवाय राहणार नाही.